सोनम केणी आत्महत्या प्रकरणावरून पेणधर ग्रामस्थ आक्रमक, तळोजा पोलीस ठाण्यावर मोर्चा. तळोजा येथील सोनम केणी आत्महत्या प्रकरणाने नवे वळण घेतले असून पेणधर ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. घरगुती छळाला कंटाळून आत्महत्या केलेल्या सोनमला न्याय मिळावा यासाठी संतप्त ग्रामस्थांनी तळोजा पोलीस ठाण्यावर मोर्चा काढून निषेध नोंदवला. सोनम केणी हिचा सासरकडून मानसिक छळ होत होता. घर बांधण्यासाठी पैसे आणि वंशाचा दिवा पाहिजे या कारणांवरून तिच्यावर सतत दबाव टाकला जात होता. या छळाला कंटाळून सोनमने आपल्या 4 वर्षीय मुलीची हत्या करून स्वतः आत्महत्या केली होती. या दुर्दैवी घटनेने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली होती. या प्रकरणी तळोजा पोलीस ठाण्यात सोनमचा पती, सासू आणि 4 नणंदा यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेला एक महिना उलटून गेला तरीही पोलिसांनी अद्याप कोणालाही अटक केलेली नाही. आरोपी फरार असून पोलीस कारवाईत ढिलाई दर्शवत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.